ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुष्पांजली उचलू नये.
उल्हासनगरच्या कॅम्प क्रमांक चार पॅनल क्रमांक पंधरामधील सेक्शन अठ्ठावीसमध्ये श्री स्वामी समर्थ मठ आहे. या मठाच्या वास्तूला सुशोभीकरणाची गरज होती. तात्कालीन आमदार गणपत गायकवाड यांनी निधी उपलब्ध करून दिला. या मठाच्या सुशोभीकरणात संतोष तांबेकर यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. नागरिकांनी वास्तूच्या सुशोभीकरणाचे तोंड भरून कौतुक केलंय. तसेच गणपत गायकवाड आणि संतोष तांबेकर यांचे आभार मानलेत.
उल्हासनगर चार मध्ये आज जे मठाचं उद्घाटन झालेलं आहे या आमदार साहेबांच्या निधीतून झालेलं आहे आणि आमदार साहेबां आतमध्ये असलं तरीही या मठासाठी त्यांनी वारंवार माझ्याशी अ, म्हणजे तू गेली होतीस का, संपर्क करत होते ते की तू गेली होतीस का, तिथे तुम्ही बघितलं का कसं काम झालंय, काय चाललंय काय नाही, जे काय त्यांना लागत असेल तू त्यांना तिथे अ, पुरवायचं का म्हणजे तू मदत कर. आणि त्यांना सतत म्हणजे मी ताईंशी सुनीलशी यांच्याशी सं-, सगळ्यांशी संपर्कात होती की तुम्ही मठाचं काम व्यवस्थित करा, जे काय असतील ते आमदार साहेबांनी मला सांगितले, मी तुमची मदत करेन. त्याप्रमाणे आज इथे ही वास्तू स्वामींची उभी राहिलेली आहे आणि सर्व या स्वामी भक्तांना मी शुभेच्छा देते की तुमचं जे स्वप्न होतं ते आज पूर्ण झालेलं आहे.
मला कसं वाटतं?
माझ्या पुढे जे काही त्यांना मदत लागेल ती मी नक्की त्यांचे पूर्ण करायचा प्रयत्न करेन.
हे चार नंबरचं श्री स्वामी समर्थांचं मठ हे खूप वर्षापासून इथं सगळे बसत होते. आणि अजून मी हे सांगणार की इथं स- अं, पहिले जेव्हा मठ बांधला, स्वर्गीय सुभाष मनसुलकर जे जिथं नगरसेवक होते त्यांनी हा मठ पहिले बांधलेला होता. त्याच्यानंतर ह्या मता मठासाठी जी त्यांची इच्छा होती की पूर्ण करायचं आहे, तर मी त्यांच्याबरोबर होतो म्हणून त्या त्याच्यात माझी इच्छा होती की हा मठ पूर्ण झाला पाहिजे. हे एवढा पाठपुरावा करून हा मठ बांधला. दादांनी वारंवार आमदार साहेब आमदार गणपत शेठ गायकवाड यांनी वारंवार याच्यासाठी आम्हाला मदत केलं. नगरपालिकेने कधी बोर्ड लावून गेले तरी दादांनी येऊन बोर्ड फेकून काय टाकले. दादांनी जे मदत केले आम्ही स्वामी श्री स्वामी समर्थ भक्त हे कधीच विसरणार नाही. आणि दादाच्या अपरोक्ष अ, सुलभाताई गायकवाड, जे आम्ही त्यांना आई बोलतो, त्यांनी या मठासाठी जे पाहिजे ते त्यांनी दिलं. ते कार्पेटसाठी पण मी त्यांना बोललो, ते बोलले कितीला लागेल कार्पेट, त्याचं पण मला सांगा, त्याचे पैसे पण मी देते. की दादांनी आतमधून असताना आणि मठासाठी अजून काय लागेल ते मला सांग, मठासाठी काही कमी पडून देऊ नको. आणि दा आता आई तर आमदार झाल्या सुलभाताई गायकवाड, त्यांनी पण सांगितलं की पुढं अजून म- वरती वाढवायचं आहे, त्याच्यासाठी पण आई फंड देणार आहे. त्यांच्या आमदार निधीतून एक दु- पहिली वास्तू तयार झाली आमदार गणपतशेठ गायकवाड यांच्या नि- निधीतनं, दुसरी वस्तू आता त्या वास्तू तयार होणार आहे स- सुलभाताई गायकवाड यांच्या निधीतनं. म्हणून मी सर्वांना सांगतो की जे स्वामी भक्त आहेत त्यांनी तर ताईंना आशीर्वाद दिलाच पाहिजे आणि स्वामींचा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीमागे आहे. आणि असंच ताई आमच्याशी तुम्ही मदत करत राहा, आम्ही सर्व स्वामी भक्त तुमच्या पाठीशी आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.